नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. मित्रांनो, काही वस्तू अशा असतात की ज्यांच्याशी आपले भाग्य नशीब जोडलेले असते आणि म्हणून अशा वस्तू या आपल्या स्वतःच्या मालकीच्या असतात. त्या आपण इतर कुणाशीही शेअर करू नका, इतर कुणालाही देऊ नका. फक्त आपला चांगला मित्र असू द्या, चांगली मैत्रीण असू द्या किंवा आपला जवळचा एखादा नातेवाईक असू द्या, कुणाशीही आपण या वस्तू शेअर करू नका. या वस्तू वाटून घेतल्याने, दुसऱ्याला दिल्याने आपण आपले नशीब, आपले भाग्य हे दुसऱ्याला देत असतो आणि त्याचा परिणाम म्हणून आपले नशीब आपल्याला साथ देत नाही, आपल्या घरात गरिबी येते, दारिद्र्य येते आणि मग आपण म्हणतो की आपल्या आपण म्हणतो की माता लक्ष्मींचा आशीर्वाद आपल्याला कसा प्राप्त होत नाही. तर चला वस्तू पाहूयात कोणत्या आहेत त्या. पहिली वस्तू म्हणजे ती महिला वर्गाशी संबंधित आहे. महिला वर्गाने आपल्या पायातील जोडवे कधीही कोणाला देऊ नयेत. याचे कारण असे आहे की हे पायातले जोडवे हे सौभाग्याचं लेणं मानलं जातं. महिलांशी ज्या विवाहित महिला आहेत त्यांच्या अशा काही वस्तू असतात, जसे की जोडवे झाले किंवा जे मंगळसूत्र आहे किंवा जोडवे असतील, या वस्तू विवाहित स्त्रियांनी कधीही कुणाशीही शेअर करू नयेत. मग ती तुमची जवळची मैत्रीण असू द्या किंवा एखादा पाहुणा असू द्या, एखादा नातेवाईक असू द्या, या वस्तू शेअर केल्याने, दुसऱ्यांना दिल्याने तुमच्यामधलं आणि तुमच्या पतीमधलं जे प्रेम आहे यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो, प्रेम कमी होऊ शकते. आणि मग बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की अगदी घटस्फोटापर्यंत हे प्रसंग जातात. तर ज्या ठिकाणी पती पत्नीमध्ये सौख्य नसते तिथे सतत वादविवाद होत राहतात आणि मग जिथे वादविवाद असतात, अशांती असते, अशा ठिकाणी म माता लक्ष्मी देखील राहणे पसंत करत नाहीत, त्या घरातून निघून जातात. दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे अत्यंत महत्त्वाची आहे. आपल्या घरात जर लहान मुले असतील तर बऱ्याचदा असे होते की आपण आपल्या मुलांनी वापरलेले कपडे किंवा असे कपडे की जे त्यांना आता फिट बसत नाहीत, त्यांना बसत नाही आहेत, त्यांच्या हे जे कपडे आहेत हे दान म्हणून गरिबांना दिले जातात. तर लक्षात घ्या की आपले मूल जोपर्यंत नऊ वर्षाचं किंवा अकरा वर्षाचं होत नाही तोपर्यंत त्यांचे कपडे कुणालाही देऊ नका, दान म्हणूनही देऊ नका, गिफ्ट म्हणूनही आपल्या मुलाचे कपडे देऊ नका. तुम्हाला जर वाटत असेल की मदत करायची आहे गरिबांना तर आपण त्यांच्यासाठी नवीन कपडे घेऊन द्या, काही हरकत नाही. मात्र ज्यावेळी तुम्ही तुमच्या मुलांचे कपडे त्यांना देता त्याचा थेट परिणाम आपल्या मुलाच्या भाग्यावर होत असतो, त्याच्या नशिबावर होत असतो. तुम्ही पाहिले असेल की ज्या ज्यावेळी तुम्ही असे कपडे दान देता काही दिवसातच तुमचं मूल आजारी पडतं, तर तुमचं मुलगं किरकिर करू लागतं, तर याचे कारण तेच आहे. त्यामुळे आपण मुलाच्या भाग्याशी असा खेळ करू नका. पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही दुसऱ्याला कपडे दान म्हणून देताना ते कधीही, जे मुले अकरा वर्षापेक्षा मोठी आहेत त्यांच्याविषयी बोलतोय की आपण जेव्हा कपडे एखाद्याला दान देता तर ते आपण अगदी स्वच्छ करून आपण ते दान म्हणून द्यायला हवेत. अगदी चोळामोळा केलेले, गठुड्यात पडलेले, फाटके तुटके कपडे आपण दान म्हणून देऊ नका. अशाने आपल्याला पुण्य तर लाभणार नाहीच, मात्र आपल्या भाग्यामध्ये मोठी घसरण देखील होऊ शकते. अगदी एक साधी गोष्ट लक्षात घ्या की मी बऱ्याच वेळेस सांगतो तुम्हाला की आपल्या ज्या चपला असतील, बुटं असतील, या कधीही आपण कोणाला दान म्हणून देऊ नयेत. जुन्या चपला बुटंसुद्धा देऊ नयेत आणि त्याचबरोबर नवीन घेऊनसुद्धा गिफ्ट म्हणून आपण या चपला बुटं अजिबात देऊ नका, सँडल्स देऊ नका. यामागचं कारण मी तुम्हाला आता सांगणार नाही आहे, कारण व्हिडिओ फार मोठा होईल. मात्र लक्षात ठेवा, चप्पल किंवा बूट या वस्तू दान म्हणून, गिफ्ट म्हणून द्यायच्या नसतात. पुढची गोष्ट अत्यंत महत्त्वाची ती म्हणजे झाडू. आपण आपल्या घरात जो झाडू वापरतो तो आपण चुकूनही कुणालाही थोड्या वेळासाठी सुद्धा देऊ नका. बऱ्याचदा असं होतं, शेजारी किंवा आपले जे इतर पासचे जवळपासचे लोक असतात ते झाडू मागतात थोड्या वेळासाठीच. तर लक्षात घ्या की झाडू हा लक्ष्मी स्वरूप आहे. झाडूमध्ये प्रत्यक्ष लक्ष्मीचा वास असतो. तुम्ही पाहिलेच असेल की भारतीय धर्म परंपरेमध्ये बरेच सण उत्सव असे आहेत की आपण या झाडूंची पूजा करतो. याचे कारण तेच आहे की या झाडूमध्ये प्रत्यक्ष माता लक्ष्मीचे वास्तव्य असते. तर असा हा झाडू आपण इतरांना दिला तर तुम्ही तुमच्या घरातील लक्ष्मी ही इतरांबरोबर वाटून घेत आहात आणि मग पुढे जाऊन जर तुमच्या घरामध्ये दारिद्र्य निर्माण झाले तर त्यासाठी केवळ तुम्हीच जबाबदार असणार. तुम्हाला जर झाडू वगैरे द्यायचाच असेल दान तर तो आपण मंदिरामध्ये दान द्यायचा असतो. कोणत्याही दिवशी, एखाद्या शुभ दिवशी, ज्या ठिकाणी शुभ मुहूर्त आहे अशा ठिकाणी तुम्ही झाडूचं दान जर एखाद्या मंदिरात केलं, ते दान गुप्त असावं. शक्यतो ते आपण पहाटे करावे सूर्योदयापूर्वी, जे कोणालाही समजू नये. हे दान असे गुप्त दान केल्याने खूप शुभ फळे आपल्याला प्राप्त होतात. आपल्या घरात माता लक्ष्मीचे वास्तव्य निर्माण होते. पण आपल्याला हा झाडू नवीन असावा याविषयीची काळजी घ्यायलाच हवी. याविषयी याआधी मी तुम्हाला चॅनलवर भरपूर याविषयी माहिती सांगितलेलीच आहे. जी पुढची गोष्ट आहे की पैसे उधार देणे. तर पैसे उधार देताना ते कधीही तुम्ही मंगळवारच्या दिवशी देऊ नका, कारण मंगळवारी दिलेले पैसे परत येण्याची अजिबात शक्यता नसते. धर्मशास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये, अनेक पुराणांमध्ये याचे उल्लेख आढळतात की पैसा किंवा लक्ष्मी किंवा धान्य जे तुम्ही उधार देणार आहात एखाद्याला, ते जर तुम्ही मंगळवारी दिलं तर ते परत येण्यासाठी, मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात आणि हे खूप उशिरा आपल्याला मिळतात. म्हणून मंगळवारच्या दिवशी देखील आपण पैसे कुणालाही उसने देऊ नका, उधार देऊ नका. आणि मग काही लहान सहान गोष्टी की जी आपल्या डोक्यावरची टोपी आहे, तर ही टोपीसुद्धा बरेच जण एकमेकांना शेअर करतात. आपल्या कपाळावरती आपले भाग्य लिहिलेले आहे, म्हणून अशी टोपीसुद्धा आपण एकमेकांना शेअर करू नये. धन्यवाद.